भिवंडी मतदारसंघात भाजपचे कपिल पाटील हे खासदार आहेत. 2008मध्ये भिवंडी मतदारसंघ अस्तित्वात आला. 2009मध्ये काँग्रेसचे सुरेश टावरे हे खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2014 आणि 2019मध्ये भाजपचे कपिल पाटील यांनी आपली खासदारकी कायम ठेवली. त्यामुळे 2024मध्ये कपिल पाटील हॅट्रिक मारणार का? कसे आहे भिवंडीतील राजकीय समीकरण, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. भाजपने कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा निवडणुकीत उतरवले आहे. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे आणि जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे अपक्ष निवडणूक लढवित आहेत. सांबरे यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दर्शविला आहे. त्यामुळे भिवंडी लोकसभेत तिरंगी लढत पाहावयास मिळणार आहे.
आणि बाळ्यामामा आणि मी एकदम जवळचे मित्र आहोत. आमच्या दोन मिटिंग माझ्या ऑफिसलाच झालेल्या आहेत. यापुढेही बघूया, आणखीन 8-15 दिवसामध्ये ज्याचा जोर असेल, ज्याचा चांगले रिपोर्ट येतील, दोघांपैकी एक उमेदवार उद्या महाविकास आघाडीने तिकीट दिलं म्हणून काय बाळ्यामामा लढतीलच असं नाही. जर माझा जोर दिसला तर तेही माझ्या बरोबर असतील, ते माघार घेतील. दोनपैकी एक आम्ही करू विलाज, जर जशा परिस्थिती म्हटलं तर दोघंजण समविचारी आहोत. आणि जर ठरलं का बाबा एकानेच उभं राहायचं, ज्याचा जोर असेल, सामाजिक गोष्टी बघितल्या जातील, 15-10 वर्षातल्या केलेल्या कामाचा अहवाल दोघांचा पण बघितला जातील, प्रत्येक गावपाड्यावरती कोण कितीपर्यंत पोहोचलेलं आहे, या सगळ्या गोष्टीचा 2-3 टीम लावून आम्ही सर्वे करू. व्यवस्थित वाटलं, पण तसं जर आम्हाला वाटलं का खरोखरच खूप कठीण आहे तर त्या अशा गोष्टी केल्या जातील. आणि जर सोपी निवडणूक वाटली तर काय नाही, लढू हसत खेळत आम्ही. आम्ही तर दोघेजण मित्रच आहोत. त्यांना मी सांगेल तुम्हाला काय बोलायचं ते विरोधकांवर बोला, मी माझं चांगलं काम करत जाईन, मी माझा पुढचा अहवाल जो आहे कामाचा हा चांगला देत जाईन, पुढे काय करणार आहे, आधीचं विजन आणि पुढचं विजन या गोष्टी समाजापुढे मांडेन.
भिवंडीत कोणाची किती ताकद आहे ते पाहूयात. या मतदारसंघात शहापूर, मुरबाड, बदलापूर, भिवंडी आणि कल्याण हा परिसर येतो. आगरी, कुणबी, आदिवासी आणि मुस्लिम अशा मतदारांचा भरणा असलेला हा मतदारसंघ आहे. संमिश्र मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणचे मुद्दे आणि समस्याही वेगवेगळ्या आहेत. यंत्रमाग उद्योगासमोरील अडचणी, वाहतुकीच्या समस्या, पायाभूत सुविधांचा अभाव आणि पाण्याचा प्रश्न या ठिकाणी गंभीर बनला असल्याचं पाहावयास मिळतं. या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. भूमिपुत्रांचा टक्का जास्त असल्याने त्यांची मते निर्णायक ठरणार आहेत. महाविकास आघाडीनेही आगरी कार्ड खेळल्याने आगरी मते विभागली जाणार आहेत. कुणबी मतेही मोठ्या प्रमाणात आहेत. मध्यंतरीच्या काळात मुरबाडचे आमदार किसन कथोरे आणि कपिल पाटील यांच्यात शीतयुद्ध रंगले होते. निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही नेत्यांचे मनोमिलन झाले असले तरीसुद्धा कथोरे यांची भूमिका महत्त्वाचीच ठरणार आहे.
कोण आहेत भिवंडी लोकसभा मतदारसंघातील आमदार ते पाहूयात. शहापूरमधून अजित पवार गटाचे दौलत दरोडा, मुरबाडमधून भाजपचे किसन कथोरे, कल्याण पश्चिमेत शिंदे गटाचे विश्वनाथ भोईर, भिवंडी पश्चिमेत भाजपचे महेश चौगुले, भिवंडी पूर्व समाजवादी पक्षाचे रईस शेख, भिवंडी ग्रामीणमधून शिंदे गटाचे शांताराम मोरे. आमदारांच्या संख्येत महायुती मजबूत असली तरी मतदारांचा वाढलेला टक्का, बदललेली राजकीय समीकरणे यामुळे येथील चित्र पूर्णपणे बदललेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये पडलेली फूट, ठाकरे गटाचा महाविकास आघाडीला मिळालेला पाठिंबा आणि वंचितच्या पाठिंब्यावर अपक्ष निवडणूक लढविणारे निलेश सांबरे यांच्यामुळे होणारी तिरंगी लढत यामुळे कपिल पाटील यांचा विजय तितका सोपा राहिलेला नाही.